नमस्कार. समस्या तुमची, संघर्ष आमचा, पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज ज्या पद्धतीनं माणसाला कधी अटॅक येईल आणि माणूस आपल्यातनं कधी जाईल हे कोणच सांगू शकत नाही. त्या माणसाला वाचवण्यासाठी अनेक जण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत की ज्या पद्धतीनं की माणसाचा प्राण वाचला पाहिजे आणि ते प्राण वाचवण्यासाठी अत्यंत तज्ज्ञ, अत्यंत म्हणजे ते ग्रामीण भागामध्ये जरी असले आणि जंगलात जरी असले तरी प्रत्येक माणसाला माणसाचा प्राण किती प्यारा आहे आणि त्याच्यासोबत तो प्राण वाचला पाहिजे. म्हणून आज ह्या ठिकाणी अखिल भारतीय पोलीस हक्क संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज लातूर शहरामध्ये असे काही आजार आहेत, त्या आजारावर एक रामबाण उपाय म्हणून की त्या आजारावर ह्या लातूरसह लातूर जिल्ह्यातील नागरिकांना मोफत सुविधा आहेत आणि त्यांचे काही चार्जेस थोडेफार आहेत औषधाचे. त्याच्यामुळं लातूरसह लातूर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. तर आपण पोलीस क्राईम न्यूजवर आपण जे काही दाखवणार आहे त्या औषधाच्या संदर्भात सुद्धा आपण ते विश्लेषणात्मक त्या डॉक्टरांकडनं ऐकून घेणार आहे. पण ह्या संघटनेचे पहिल्यांदा मनाने म्हणजे सगळ्यांनी हार्दिक स्वागत केले पाहिजे आणि खरोखरच असे कार्यक्रम राबवणाऱ्या संघटनेला लोकांनीसुद्धा प्रतिसाद देणं गरजेचं आहे. आज जे संघटन आहे त्या संघटनेचे तुमचा परिचय आणि ह्याच्या पाठीमागटला उद्देश.
नमस्कार, मी रमेश सीताराम जोगदंड, प्रॉपर आंबेजोगाईचा आहे. मी आपल्या या अखिल भारतीय पोलीस हक्क संरक्षण संघटनेमध्ये जवळपास एक वर्ष झालं मी काम करत आहे. ह्या संघटनेमध्ये आज टोटल आम्ही महाराष्ट्रभर काम करतो सर, कारण आज ही संघटना अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार ह्या सिस्टमवर काम करते आणि ह्याच्याच माध्यमातून आज आम्ही टोटल महाराष्ट्रभर जे की आज घराघरामध्ये एकही असं घर नाही की ज्या ठिकाणी आजार नाही, त्या आजारावर आम्ही एकदम रामबाण म्हणून एक जीवनसेवा आरोग्य शिबिर टोटल राबवत आहोत आम्ही महाराष्ट्रभर. आणि तेच शिबिर आज आपल्या लातूर येथे एक सर्वसामान्य माणसापासून चांगल्या माणसापर्यंत कुठलाही आजार असो, चाहे तो सर्दी असो, खोकला असो, BP sugar असो, कॅन्सर असो, मुतखडा असो, एवढंच नाही पॅरालिसिस असो, हे प्रत्येक आजारावर आमचा एकदम खात्रीशीर आणि 100% इलाज आहे. त्याचा आज आपण लातूर येथे शिबिर घेतलेलं आहे सर.
बरं, हे जे आत्ता जे प्रोडक्ट आणलेलं आहे, जे डॉक्टर तुम्ही घेऊन आलेला आहात, ते प्रॉपर कोणत्या राज्यातले आहेत?
ते निजामाबादचे आहेत आणि टोटल त्यांचं 15 ते 17 राज्यामध्ये काम चालू आहे. 2012पासून काम करतात सर ते. त्याचे आम्ही लाईव्ह रिझल्ट घेतले म्हणून आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर त्यांचं आरोग्य शिबिर घेत आहोत सर.
खरोखरच निश्चितच ह्यांना स्वतःला त्याचा फायदा झालेला आहे. आता आपण आम्हाला सांगा की ते डॉक्टर कुठं आहेत आणि ते डॉक्टरचे औषध कुठं आहेत ते दाखवा आम्हाला.
चालेल, ओके सर.
पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपण जनसेवा जीवनसेवा ह्या अंतर्गत ह्यांनी काम चालू केलेलं आहे आणि आपण त्या डॉक्टरांच्या संदर्भामध्ये जे काही ह्या ठिकाणी त्यांचं स्वतः तयार केलेलं जे मेडिशन आहे ते मेडिशन कोणत्या म्हणजे कोणत्या आजारावर काम करते ते विश्लेषणात्मक डॉक्टर साहेब स्वतःचा परिचय देऊन आपल्याला ते ह्या औषधाच्या विषयी माहिती देतील.
जीवनसेवा.
डॉक्टर साहेब, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
बहुत बहुत धन्यवाद. तर हिंदीमध्ये चालेल ना सर?
मराठी में बात करो, आप महाराष्ट्र में आए हो.
ओके. तर ओके, माझा परिचय देवकते नागनाथ, प्रॉपर मी हैदराबादला राहणार आहे.
ये छोड़ दो.
तसे तर आमचे रहिवासी आमचे वडील वगैरे महाराष्ट्राचेच, परी जन्म तिकडं झाल्यामुळं थोडं लँग्वेजचा प्रॉब्लेम. तर जीवनसेवा वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड हे 2012पासून जवळपास पुऱ्या भारतामध्ये काम चालू आहे. 14-15 राज्यामध्ये काम करतोच आम्ही. आणि नॅचरोपॅथी अजून आयुर्वेद ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण लोकांना ट्रीटमेंट वगैरे करतो. कंपनीचे 12 स्वतःचे हॉस्पिटल आहेत आणि 12 हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही फ्री सर्व्हिस देतो लोकाला. त्याच्यामध्ये डॉक्टर कन्सल्टेशन झालं, बॉडी चेकअप झालं, बॉडी स्कॅनिंग झालं, ब्लड टेस्ट वगैरे झालं, जे काही दीर्घकालीन आजार आहेत त्याच्यावर आमचं पूर्णपणे इलाजाचं काम चालू आहे. जसं दीर्घकालीन व्याधीमुळे तर लोकांना डाऊट येते की जसं BP झालं, शुगर झालं, थायरॉईड झालं, जॉईंट पेनचा त्रास वगैरे झालं, स्किनचं प्रॉब्लेम झालं, हेअर फॉल्स वगैरे झालं, त्याच्यावर आमच्यापाशी पूर्णपणे रोगमुक्त करणारे औषधं आहेत. आणि गेल्या 12-15 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 4 ते 5 लाखापेक्षा जास्त लोकांना आम्ही सर्व्हिस दिलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये आमचे पेशंट वगैरे आहेत, सॅटिस्फाय कस्टमर आहेत. जेव्हा सरसोबत बी भेट झाली होती तर काही लोकांचं मी प्रूफही दिलं होतो आणि आज बी काही लोकांना मी प्रूफ दिलं इथं. तर असं ग्राउंड लेवलमध्ये गावी गावी, जिल्ह्यामध्ये, तालुक्या लेवलमध्ये जाऊन जीवनसेवाचं काम चालू आहे. त्याच माध्यमातून असं अखिल भारतीय पोलीस संरक्षण हद्दीच्या माध्यमातून सुद्धा आता हे 6वं कॅम्प आमच्या महाराष्ट्रामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये चालू आहे. तर हेच कॅम्प कंटिन्यू करण्यामध्ये, सर्व्हिस करण्यामध्ये आमचा एकच उद्देश आहे, प्रत्येक घरामध्ये एका व्यक्तीला डॉक्टर तयार करणं. का म्हणताना येणाऱ्या काळामध्ये आपल्या आरोग्यासाठी जे पैसा लागणार आहे आणि जे धोकाधडी आज मार्केटमध्ये होत आहे, तो व्यक्ती आपल्या परिवाराचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक घरी एक डॉक्टरचं निर्माण करणं हे जीवनसेवाचं मूलभूत उद्देश आहे.
खरोखरच ज्या पद्धतीनं आज ही औषध जे आहे ते औषध कशावर हे करते, म्हणजे काय नेमकं ह्या औषधाचं काय?
सर, हे थायरोकेअर म्हणून टॅबलेट आहे, जे थायरॉईड नावाचं जे आजार आहे, ज्याच्यावर आज आपण जर बघितलं तर ॲलोपॅथिकमध्ये मर्जोकोन आपल्याला गोळी घ्यावं लागते, वेगळे वेगळे डोस, वेगळे वेगळे प्रमाण. पण आमचं जे हे थायरोकेअर जे निर्माण केलेलं प्रोडक्ट आहे, तुम्हाला कोणत्या बी डोसचं, कोणत्या बी एजचं, किती बी वर्षापासून जर थायरॉईड असेल, 3 महिने तुम्हाला तुमच्या जुन्या औषधासोबत घ्यावं लागते. का म्हणताना आयुर्वेदिक स्लोली काम करते, त्याच्यामुळं 3 महिने तुम्ही घेऊन 3 महिन्याच्या बाद तुम्ही टेस्ट करून कोण्या बी डॉक्टरपाशी दाखवू शकता. तुम्हाला नॉर्मल रेंजपेक्षा बी डाऊनमध्ये तुमचं थायरॉईड जाते आणि कंटिन्यू 6 महिने घेतल्यापारी तुम्हाला हे औषध पण तुम्हाला घ्यायची गरज पडत नाही सर.
प्राईस काय?
याची प्राईस आहे सर 700 रुपये.
हे आपण बघता एक महिन्याचा कोर्स आहे आणि ह्याची प्राईस आहे 700 रुपये.
एक महिन्याचा कोर्स.
हे काय दिसणार नाही आहे, पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, पण मी किंमत सांगितलेली आहे. ही कशावर इलाज करते?
हे सुप्रभात म्हणून एक प्रोडक्ट आहे सर, ज्याला पोटाचे आजार असतात, आम्लपित्त असेल, गॅस, ॲसिडिटी, पाईल्स, भूक न लागणे, गॅस वगैरे बनणं, अपचन वगैरे होणं, त्याच्यासाठी हे पावडर आहे. रोज संध्याकाळी जेवण केल्यापारी गरम पाण्यामध्ये 1 चमचा मिसळून जर आपण पिणं सुरू केल्या तर 5 दिवसापासून आराम होणं चालू होते. जर 3 महिने जर आपण कंटिन्यू घेतल्या तर लाईफ टाईमसाठी ते प्रॉब्लेम त्याचं क्लिअर होते सर.
खरोखरच हे फक्त खूप मोठी बातमी होणार आहे, पण आरोग्याच्या विषयी असल्यामुळं मी प्रत्येक औषध हे पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या प्रेक्षकांसाठी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे जे औषध आहे ते कशासाठी?
हे जॉईंट पेनसाठी आहे सर, जे आपल्या हेअरपासून तर नेलपासून तुमच्या बॉडीमध्ये कसला बी पेन राहू द्या, त्याच्यावर हे काम करणारं पूर्णपणे आयुर्वेदिक औषध आहे. आज मार्केटमध्ये कसला बी प्रॉब्लेम झाला तर पेनसाठी जे जाऊन आपण पेन किलर गोळ्या घेत्या, त्याच्यानं लिव्हरवर, किडनीवर, हार्टवर इफेक्ट पडते. परिशुद्ध गुगुल, अश्वगंधा त्याच्यानं मिळून कॉम्बिनेशन 11 घटक ह्याच्यामध्ये मिसळलेले आहेत आणि त्याच्यावर आपण काम करत आहोत गेल्या 12 वर्षापासून. मात्र 700 रुपये याची किंमत आहे आणि 1 महिन्याचा कोर्स आहे सर.
थोडक्यात माहिती सांगा फक्त, जास्त नको, थोडक्यात सांगा हे कशावर काम करते?
हे जॉईंट पेन ऑइल आहे सर, हे बॉडी मसाजसाठी आणि वेनसाठी काम करते सर.
ह्याचं
हे रेड ऑनियन शॅम्पू आहे, हे हेअर फॉलसाठी काम करते सर.
हे
हे स्लिम फास्ट नावाचं प्रोडक्ट आहे, वजन कमी करण्यासाठी. 1 महिन्यामध्ये 3 ते 5 किलो वजन कमी करते सर.
ओके, हे
आणि हेल्दी हार्टसाठी, हार्ट जे आता तुम्ही सुरुवातीला सांगितले होते ते हार्टवर काम करणारं प्रोडक्ट आहे, ज्याच्यानं कोलेस्ट्रॉल अजून स्ट्रोक वगैरे आपण रोखू शकते सर.
आणि हे
हे शुगरवर काम करणारं प्रोडक्ट आहे, जबरदस्त रिझल्ट आहे. 3 महिन्यामध्ये त्याची ॲलोपॅथिक दवा बंद होती सर. आणि हे स्पिरुलिना म्हणून इम्पॉर्टंट घटक आहे, हे न्यूट्रिशनचं प्रोडक्ट आहे, प्रत्येक एजवाल्याला हे द्यायचं प्रोडक्ट आहे सर.
एनर्जी पावडर आहे हे लेडीज अजून पुरुषाच्या गायनिक प्रॉब्लेमला दूर करण्यासाठी अजून स्टेमिना वाढवण्यासाठी. हे महाशक्ती रोलान म्हणून ऑइल आहे, सर्दी जुकाम अजून मायग्रेन पेनसाठी काम करते सर. आणि हे ग्लोआन म्हणून एक क्रीम आहे, चेहऱ्यावर जे दाग धब्बे झुरिया वगैरे येते त्याच्या सौंदर्य वाढविण्यासाठी पण काम करते. आणि हे एक्सो क्लिअर क्रीम आहे, हे दात खाज खुजली गजकरण अंजूट वगैरे फंगल इन्फेक्शनवर काम करणारी क्रीम आहे सर हे. आणि आयड्रॉप म्हणून आयटून आपलं जीवनसेवाचं बेहतरीन प्रोडक्ट आहे, जे कंटिन्यू डोळ्याला वापरलं तर चष्मासुद्धा वापरायची गरज पडत नाही सर. हे हेअर ऑइल आहे, ज्याला कंटिन्यू वापर केल्यामुळं केस गळणं पांढरं होणं, त्याच्याऐवजी ज्याला गंजा पण येते त्याच्यावर पण रिझल्ट घेतलेले रिझल्ट आहे सर याच्यावर. हे पायलोफिट प्रोडक्ट आहे, ज्याला पाईल्स मूळव्याध वगैरे झालेली आहे त्याच्यासाठी हे प्रोडक्ट काम करते सर.
शेवटचं जे प्रोडक्ट आहे ते शेवटचं प्रोडक्ट आपण दाखवून काही विश्लेषणात्मक ज्या काही ह्या ठिकाणी आजार त्यांनी सांगितलेले आहेत त्या आजारावर खरोखरच जर हे काम करत असतील तर खरोखरच लातूरसह लातूर जिल्ह्यामधील महाराष्ट्रातील नागरिकांनी ह्याचा फायदा घेणं गरजेचं आहे. ह्याच्यावर
हे लॉंग ड्राईव्ह प्रोडक्ट आहे, शादीशुदा लोकांसाठी ज्याला मूळबाळ वगैरे नाही त्याच्यासाठी, दाम्पत्य जीवन सुखी राहण्यासाठी.
खरोखरच ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या कंपनीनं जे प्रोडक्ट दिलेलं आहे त्या प्रोडक्टवर ज्या वेळेस तुम्ही स्वतः वापरसाल आणि वापरून तुम्ही ज्यावेळेस त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला येईल त्यावेळेस निश्चितच तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या शेजाऱ्यांना, तुमच्या गल्लीत, गावात आणि शहरामध्ये त्याचा प्रचार करा की खरोखरच ह्या मी कोणत्या कंपनीची जाहिरात करत नाही, पण खरोखरच निश्चित जर आरोग्याला जर खरोखरच ते चांगलं असेल तर निश्चित त्याचा प्रचार करणं गरजेचं आहे. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.